हाय, नमस्कार. संजना ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात सगळे? काय चाललंय बाकी? काय मजेत ना सगळे? आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला म्हटलं ना, तुम्हाला माझी स्टोरी सांगणार आहे. तर मी आजपासून सुरुवात करणार आहे.
बाई बघा, हा काय गोंधळ झाला वस्तीमध्ये. मावशी काय सांगते बघा. वस्तीमध्ये निघाला ह्या घरामध्ये साप. काय मावशी थांबल्या तिथं.
हॉलेजन लावा.
किती गर्दी गोळा झाली बघा. जरासं काय वस्तीमध्ये झालं की सारं अख्खी वस्ती गोळा होती.
मला किती छान व्हिडिओ भेटला.
लहान मुलं त्याच्यामध्ये, बायका, माणसं बघा, हे काठी घेऊन थांबले सापाला पकडण्यासाठी.
साप आलाय. साप आल्यावर
आणि ह्या बाईच्या घरामध्ये निघालाय साप आणि तिथं किती पसारा आहे बघा.
सगळे घाण दाखवायची. किती घाण आहे आपल्या वस्तीमध्ये.
त्या पसाऱ्यामुळेच असं घाण ठेवतात, त्याच्यामुळं असं काहीतरी जनावर वगैरे निघतात.
दाखवायची कुणाला तर नवरा भेटल जा चांगला त्याला.
जरा साफसफाई ठेवाय नको त्यांना.
किती घाण आहे आपल्या वस्तीमध्ये बघा.
खूप पसारा बघा, किती पसारा आहे.
पसारा मग आमचं नाही काय, आमचं नाही काय, तुमचं नाही काय, आमचं सगळं आहे.
आणि कसं थोडंसं असं हे आहे ना गावासारखं, त्याच्यामुळं काय इचू काट्याची भीती असते. पण लोकांना काय सांगणार, किती सांगितलं त्यांना तरी स्वच्छता ठेवा, स्वच्छता पाळा, कचरा फेका.
मग मी दाखवा, मी व्हिडिओ टाकणार नेटवरती.
बघा ही किती लाजते तिचा व्हिडिओ काढते तर कशी लाजायला लागली बघा. ह्या बायकांचे चालल्यात गप्पा गोष्टी, काय निघाला कसा काय निघाला म्हणून साठी. हा गोठा, गोठ्यामधल्या गायी गेल्या सगळ्या बाहेर.
वस्तीमध्ये निघाला साप बघा, केवढा चाललाय गोंधळ.
बसले आता मी सांगते तुम्हाला
काय करायचं आता? काय सांगायचं होतं आणि काय झालं?
वस्तीमध्ये काय निघाले काय नाही. आणि काय मला स्टोरी सांगायची होती, पण आता हा वेगळाच विषय निघाला.
माझी स्टोरी सांगायची होती तर वस्तीमध्ये निघाला कोपऱ्याच्या घरामध्ये साप.
चाललंय इथं साप काढण्यासाठी लोकांची धावपळ चालली.
चाललंय तिथं काढायचे काम. बघा हे किती घाण करून ठेवली, किती किती काय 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 जमा केलंय.
पसारा बघा हा किती आहे, दुधाचे कॅन्स वगैरे.
आणि तिथं तर केवढी मोठी जमा आहे बघा, तिकडे मोठे.
बघा ही मुलगी आली शाळेत, तिला कळलं की साप निघाला म्हणून बघण्यासाठी आली.
आणि हे कोपऱ्याचं घर आहे, कोपऱ्याच्या घरात निघाले. काय सांगा.
असाच गोंधळ चालतो वस्तीमध्ये आणि छान टाइमपास होतो. सगळे तिकडेच निघालेत वस्तीमधनं.
बसलंय बघा. हो, काय
हसायला येते बाई. बघा हे लहान मुलं कसे डोंगरावर चढल्यात, कचऱ्यावरती चढल्यात आणि बघतात ढिगाऱ्यावरतून.
नंतर बोलणार नंतर एडिट
बघा हा मुलगा कसा पळतोय, काय चाललंय, त्या कोपऱ्यामध्ये घुसलाय तो.
ह्याच्या बोचात घुसला
काय आता हे बघा, हे पोरग. हा नाच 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 रे, अजून नाच, जोरात नाच. काही अक्कल नाही तुम्हाला, जरा शांत बसत नाही एका ठिकाणी. चाललाय गोंधळ सगळ्यांचा वस्तीमध्ये. साप तर काय बसलाय घुसून, पण साप काढणारच कोण आला नाही.